SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथे आज होणारा कार्यक्रम प्रशासकीय आहे की पक्षाचा असा प्रश्न निर्माण होत असून मटण मार्केट इमारतीचा ठराव डिसेंबर 2020 साली झाला आहे. शहरातील नागरिकांच्या हस्ते या कामाचा शुभारंभ करण्यात आला होता. मटण मार्केटच्या इमारतीचे काम अपूर्ण आहे, तरी उद्घाटनाचा घाट घालण्यात आला आहे. या ठिकाणच्या कोनशिलेवर स्थानिक आमदार जयंतराव पाटील यांचे नाव नाही. यामुळे कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन आज राष्ट्रवादीचे कार्यकर्ते निषेध करणार आहेत. यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांना कार्यकर्ते काळे झेंडे दाखवणार आहेत. पाहुयात वैभवदादा शिंदे काय म्हणाले.
आष्टा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं पोलीस स्टेशनमध्ये जो आजचा कार्यक्रम आष्टा शहरात होतोय तो खऱ्या अर्थानं ज्या नगरपालिकेवर जवळपास 3 वर्ष प्रशासक लागू आहे आणि या ठिकाणी मटण मार्केटची जुनी इमारत पाडून नवीन इमारत बांधण्याची मान्यता खऱ्या अर्थानं 2020 साली 233 कौन्सिल ठरावानं 15 डिसेंबर रोजी 2020 साली याची मंजुरी मिळाली होती आणि या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतनं मंजुरी मिळाल्यानंतर स्थानिक नागरिकांच्या वतीनं त्या ठिकाणी त्याचं काम चालू झालं. आजही काम त्याचं पूर्णपणानं अपूर्ण आहे आणि तरीसुद्धा त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा घ्यायचा अशा पद्धतीनं पक्ष पातळीवरचा कार्यक्रम आज होतोय. खऱ्या अर्थानं हा बेकायदेशीर कार्यक्रम आहे. पालकमंत्री येत आहेत, त्यांना आमचा विरोध नाही, खासदारांचा आमचा विरोध नाही, परंतु त्या कोनशिलेवर ज्या मतदारसंघातलं हे गाव आहे त्या मतदारसंघाचे आमदार जयंतराव पाटील साहेब आहेत, यांचं नाव त्या कोनशिलेवर नाही, पण जे विद्यमान कुठेही पदाधिकारी नाहीत यांचं नाव त्या कोनशिलेवर आहे. त्या असणाऱ्या प्रशासकाचं नाव किंबहुना कोणत्याही अधिकाऱ्याचं नाव त्या कोनशिलेवर नाही. म्हणजे हा कार्यक्रम प्रशासकीय आहे का खाजगी आहे का पक्ष पातळीवर आहे हे विचारण्यासाठी आम्ही सगळेजण पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे. ज्यांची ज्यांची अशा पद्धतीने नावं त्या ठिकाणी असतील किंवा हा कार्यक्रम करत असतील त्यांच्यावर कायदेशीररित्या कारवाई व्हावी, गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं इन्स्पेक्टर साहेबांना केलेली आहे. आणि हे जर तातडीनं निर्णय त्यांनी घेतला नाही, कोनशिला जर काढून घेतली नाही तर या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी निषेध व्यक्त करण्याचं ठरवलं आहे. अन्यथा आम्ही सगळेजण जाऊन त्या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी नक्कीच निषेध करायचा असा निर्णय घेतला.